कोपरगाव शहरातील सुभाषनगर भागात पोलिसांनी छापा टाकून सुगंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थाचा मोठा साठा जप्त केला आहे. ही कारवाई सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत अठ्ठेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव रुपये असून अनवर गुलाब पठाण, वय वर्ष चौतीस, राहणार सुभाषनगर या व्यक्तीला या संदर्भात अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीवर लक्ष ठेवून त्याच्या सुभाषनगर येथील पत्र्याच्या शेडवर छापा टाकण्यात आला असून त्या ठिकाणावरून विमल, डायरेक्टर स्पेशल, राजनिवास अशा विविध कंपन्यांचा गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ मोठ्या प्रमाणात आढळून आला होता. महाराष्ट्र शासनाने या पदार्थाच्या उत्पादन, वाहतूक आणि साठवणूक या विक किंवा विक्रीवर बंदी घातली असून आरोपीने आर्थिक फायद्यासाठी त्याचा साठा केल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी पोलिसांनी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनाने शहरात गस्त वाढवली असून नागरिकांनी अशा बेकायदेशीर प्रकरणाविरुद्ध पोलिसांना तत्काळ माहिती द्यावी, असे आवाहन कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी केले आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.